कोपरगाव तालुक्यातील वेस सोयगाव साठवण तलाव हा वेस सोयगाव परिसरातील शेतीला बळ देणारा महत्त्वाकांक्षी जलसंधारण प्रकल्प असून हा बंधारा परिसरातील शेतकऱ्यांना वरदान ठरणार असल्याचे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केले. वेस सोयगाव येथे दहा कोटी रुपये निधीतून होणाऱ्या रूपांतरित साठवण तलावाचे भूमिपूजन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते गुरुवार दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी असंख्य नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडले आहे. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार आशुतोष काळे पुढे म्हणाले की, परिसरातील शेती व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी राज्य शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करून शासनाच्या जलसंधारण खात्याकडे सुमारे दहा कोटी रुपये निधी मंजूर करून आणला. साठवण तलाव प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर खोलीकरणाचे काम पूर्ण होऊन साठवण तलावाची उंची साधारणपणे दोन मीटरने वाढणार असल्यामुळे साठवण क्षमता वाढणार आहे. यामुळे शेतीच्या व पिण्याच्या पाण्यासाठी अधिक प्रमाणात पाणी उपलब्ध होणार असून याचा थेट लाभ शेतकरी वर्गाला होणार आहे.
वेस सोयगाव रूपांतरीय साठवण तलाव या कामाचं भूमिपूजन संपन्न झालेलं आहे. या माध्यमातून हा जो तलाव आहे, बरेच वर्ष म्हणजे पन्नास वर्षापासून हा तलाव या ठिकाणी अस्तित्वात आहे आणि याचं लिकेज काढून याची साठवण क्षमता वाढवण्याचं काम या माध्यमातून होणार आहे आणि या सर्व परिसरातील शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे आणि अतिशय महत्त्वाचं काम या ठिकाणी होत आहे. असेच इतरही पाझर तलाव, साठवण तलाव या परिसरामध्ये आहे. या पद्धतीने याचेही कामं आपल्याला पुढच्या काळामध्ये करायचे आहे, जेणेकरून जास्त प्रमाणामध्ये पाणी जे काही पावसाळ्यामध्ये येतं याचं साठवण होऊन जास्त काळ हे पाणी टिकेल आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. अशा पद्धतीचे कामं आपण हाती घेणार आहोत. तर या सर्व कामांसाठी जो काही निधी लागलेला आहे राज्य शासनाच्या माध्यमातून त्याचं काम होतं आहे. पुढच्या काळामध्ये अजून हे कामं होण्यासाठी जे काही निधी लागेल त्याचा पाठपुरावा मी या ठिकाणी करणार आहे. आणि जे काही संभ्रम लोक पसरवत आहे ते कुठेही आपण शंका न ठेवता हे काम शेतकऱ्यांसाठी आहे आणि आपल्याच परिसरातल्या शेतकऱ्यांसाठी आहे, यात कुठली शंका आपण ठेवू नये एवढी विनंती करतो. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.